आप देख रहे हैं न्यूज अट्ठावन, सच के साथ, आवाज जनता की.
तमाशा पाहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा त्याच्याच मित्रांकडून खून केल्याची धक्कादायक घटना रविवार उघडकीस आली आहे. या प्रकरणी येरमाळा पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पाच संशयितांना अटक करण्यात आली आहे. केज तालुक्यातील साळेगाव येथील सदोतीस वर्षीय सतीश मुंडे असे मयत तरुणाचे नाव असून घटनेच्या दिवशी तो काही मित्रांसह कळंब तालुक्यातील चोराखळी येथील महाकाली कला केंद्रावर तमाशा पाहण्यासाठी गेला होता. मित्रांनी दारू पाजून त्याला तमाशासाठी नेले होते. तमाशा पाहून परत येत साळेगावकडे येत असताना जुन्या भांडणाचा राग मनात धरून त्याला जबर मारहाण केली. झालेल्या मारहाणीत तो गंभीर जखमी झाला. या अवस्थेत त्याला त्या पाच संशयितांनी घरी सोडले. जखमी सतीश याला वडिलांनी अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्या पाच संशयितांनी सतीशचा खून केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. संशयितांनी सतीश मुंडे याला लाथाबुक्क्यांनी पोटावर व छातीवर बेदम मारहाण केली. या मारहाणीमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी शेख आझमुद्दीन, शेख राऊफ, संजय गीते, मधुकर इंगळे, दत्ता तोंडे अशी संशयितांची नावे असून पोलिसांनी पाचही जणांना ताब्यात घेतले आहे. पोलीस उपनिरीक्षक स्वनील भोजगुडे पुढील तपास करत आहेत.